नमस्कार, मी डॉक्टर हिरालाल पवार, हृदयरोग तज्ज्ञ, नाशिक. थंडीमध्ये हार्ट अटॅक का वाढतात, तर आज आपण याचे कारणं जाणून घेऊयात आणि त्याच्यापासून आपण आपला बचाव कसा करू शकतो याबद्दल थोडीशी आपण समजून घेऊया. तर आपल्याला माहिती आहे की थंडीमध्ये रक्तवाहिन्या ह्या अचानक आकुंचन पावतात, कारण थंडीमध्ये शरीर उष्णता टिकवण्यासाठी रक्तवाहिन्यांना बारीक करतं, त्यामुळे रक्तदाब वाढतो, हृदयावर ताण येतो आणि ज्या लोकांना ब्लॉक असतात अशा लोकांना अटॅकचा धोका वाढतो. थंडीमध्ये अजून आपल्याला माहिती आहे की ज्या पेरिफेरल म्हणजे बोटांच्या पायाच्या ज्या आर्टरीज असतात त्या अंकुचित पावतात, त्यामुळे आपला ब्लड प्रेशर दहा ते वीस मिलीमीटरनी वाढतो आणि हाय बी पीमुळं आपल्याला जर एक्झिस्टिंग ब्लॉकेजेस असतील तर आपल्याला हार्ट अटॅकचा धोका संभवतो. त्यानंतर थंडीमध्ये ऑक्सिजनची डिमांडसुद्धा वाढते. शरीराला टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी जास्त एनर्जी लागते आणि त्यामुळे आपला हार्ट रेट वाढतो, हार्टला जास्त ऑक्सिजन लागतो आणि आधीच जर ब्लॉकेज असतील तर अटॅक होण्याचा संभावना वाढतो. त्यानंतरून आपल्याला माहिती आहे की थंडीमध्ये आपल्या रक्तामध्ये घट्टपणा वाढतो, ब्लड व्हिस्कॉसिटी वाढते आणि त्याच्यामुळे आपल्याला रक्त घट्ट झाल्यामुळं आपल्याला घट्ट झाल्यामुळे आपल्याला हे हार्ट अटॅक येण्याची संभावना वाढते, कारण प्लेटलेट्स किंवा क्लॉट तयार होण्याचा धोका वाढतो आणि जर क्लॉट तयार झाला तर हार्ट अटॅक येऊ शकतो. थंडी लागल्यावर शरीरामध्ये ॲड्रेनालिन आणि नॉर ॲड्रेनालिन नावाचे हार्मोन्स वाढतात, त्याच्यामुळे आपली हृदयाची धडधड वाढते, बी पी वाढतो आणि ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या स्पाझममध्ये जातात आणि अंकुचन पावतात आणि बऱ्याच वेळेला अर्ली मॉर्निंगमध्ये चार पाच वाजता हार्ट अटॅक येण्याचे हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे हिवाळ्याच्या दिवसांमध्ये अजून आपल्याला माहिती आहे की लोक कमी चालतात, जास्त ऑइली फूड खाल्लं जातं, त्यामुळे शुगर, बी पी, कोलेस्ट्रॉल वाढतं आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला त्रास होतो. त्यानंतर सर्दी, फ्लू, सूज म्हणजे सर्दी, खोकला आणि त्याच्यामुळे फ्लू होऊ शकतो आणि त्याच्यामुळे आपलं घट्ट झालेलं रक्त आणि त्याच्यामध्ये सी आर पी लेवल वाढतात आणि या व्हायरल इन्फेक्शनमध्ये कधी कधी हृदयामध्ये ब्लॉकेज तयार होतात. त्याच्यानंतरून आता जास्त धोका कोणाला असतो, तर ज्यांना मधुमेह आहे, डायबिटीज किंवा बी पीचे पेशंट किंवा स्मोकिंग करणारे किंवा ज्यांची अँजिओग्राफी, प्लास्टी, बायपास झालेले ते साठ वर्षा वयोगट वाढलेले लोक, तर या सगळ्यांमध्ये ह्या त्रास होतो किंवा कोलेस्ट्रॉल जास्त असणाऱ्यांमध्ये सुद्धा हा त्रास होऊ शकतो. आता थंडीत हार्ट अटॅक टाळण्यासाठीच्या ज्या टिप्स आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं गरम कपडे वापरा, थर्मल वापरू शकतो, शुगर, बी पी, कोलेस्ट्रॉलचे औषधं रेग्युलर घेणे, भरपूर पाणी प्या, डिहायड्रेशन टाळा आणि अचानक थंडीत बाहेर जाऊ नका. थंडीत बाहेर जायचं असेल तर आपण व्यवस्थित आपले गरम कपडे, उबदार कपडे घालून आपण बाहेर पडा. छातीत दुखणं, घाम येणं, श्वास लागणं, खांदे दुखणं, ॲसिडिटीसारखी जळजळ होणं हे जर लक्षणं जाणवले तर तात्काळ हॉस्पिटलला पोहोचा, इमर्जन्सी ई सी जी करा आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. धन्यवाद.